ढोलीडा ढोल रे वगाड मारे हीच लय.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि कलर ऑरेंज. तर अ, मी तयार होतीये आता. आज पण सोसायटीमध्ये दांडिया खेळणार आहे मी आणि माझी फ्रेंड तानिया. तर आमचे घट पण खूप छान असे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आज चौथा दिवस आहे तर खूप छान असे आलेले आहेत. आम्ही याला कन्नडमधनं शशी असं म्हणतो. सो देवाच्या ह्याला शशी येतात असे म्हणतो. तर अ, मला मराठीमधनं नाही बोलता येणार, मी कन्नडमधनं सांगते तुम्हाला की खूप छान असे घटाला शशी आलेले आहेत आमच्या. तर बघू शकता खूप मस्त असे आहे. तर चला आता फटाफट तयार होते आणि मग पोचते खाली दांडिया खेळायला. तर मी रेडी झालेला आहे. फायनल लुक माझा आज आहे केशरी कलर देवीचा. तर मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. कशी वाटते साडी कमेंटमध्ये कळवा.
अबे वैसा नहीं, पहला तू कर फिर ये फिर मैं कर.
हाय रे हाय तेरा घुंघटा, नींद चुराए तेरा घुंघटा, चांद घटा से निकले कोई उठाए तेरा घुंघटा. हाय रे हाय तेरा घुंघटा, हाय रे हाय तेरा घुंघटा, हाय रे हाय तेरा घुंघटा.
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना, धन दौलत बिना चले मगर जिंदगी ना चले यार बिना.
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना.
बड़ी अरमान से रखा है बलम तेरी कसम, ओ बलम तेरी कसम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
जुदा न कर सकेंगे हमको जमाने के सितम, ओ जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम. तोरे पापी बिछुआ बिछुआ, तोरे पापी बिछुआ बिछुआ. वो आए हुए जल जाता है, वो प्यार में मिट तो जाता है, पर नाम अमर कर जाता है, पर नाम अमर.
हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने. हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने.
तर आज होता केशरी. आम्ही खूप गरबा आणि खूप दांड्या खेळलेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा तुम्ही. खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करतोय आम्ही. पाय पण इतके दुखत आहेत आमचे दांड्या खेळून खेळून. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि आता ब्लॉग एंड करायचं विसरले होते. तर चला, कसं वाटलं आणि बाय. आता जास्त नाही बोलणार कारण खूप झोप येते मला आता. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. मी कोशिश करायला लागले की नवरात्रीमध्ये मी ब्लॉग बनवू वेगवेगळ्या साड्या घालून. तर करते ट्राय मी. तर चला, बाय.